मित्रांनो, ज्यावेळी दिंडी पुढे गेलेली असते आणि आम्ही पाठीमागून जात असतो त्यावेळेस तिथे गेल्यानंतर जे प्रेम आणि जो आदर सन्मान दिला जातो त्याचे आम्ही शंभर टक्के ऋणी राहू. कारण एवढं प्रेम आणि एवढा सन्मान खरंच वारकरी संप्रदाय सोडून कुठे मिळेल का याची खंत आहे. आणि ही मला वाटते याच्यातून भरपूर काही घेण्याजोगं आहे आपल्या सर्व समाजाने. एवढं प्रेम, एवढा आदर सन्मान. मित्रांनो, खरंच तुम्हाला काय सांगू,
आयोजन करतात, दिंडी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत करतात. विनंती आहे त्यांना की आपण दिंडी
दिंडी जेवणासाठी थांबली होती आणि बराच वेळ झाल्यानंतर आता दिंडी पुढच्या दिशेने निघायच्या तयारीत आहे.
आता फोटो गेले दोन मिनिटं.
सर्व वारकरी गोळा व्हायला लागलेत.
बाबांना झेंडे यांना विनंती की त्यांचा सन्मान
पाच दहा मिनिटात इथून मार्गस्थ होईल आणि पुढच्या मुक्कामाच्या दिशेने वाटचाल करणे. चला मित्रांनो, पुढं आपण बघू.
फोटो आहे.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे ग्रामीणवाडी स्पेशल युट्यूब चॅनलमध्ये दुसऱ्यांदा एकदा तुमचं स्वागत करतो.
सर्वांनी दोन दोनच्या लाईनी करा, जेणेकरून सर्वांचे चेहरे आपल्याला कायम पाहता येतील.
आज दोन व्हिडिओ आलेले आहेत.
प्रत्येकाने महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वजण दोन दोनच्या लाईनी करा.
आता हा पहिला पाहिल्यानंतर दुसरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे.
युट्यूब चॅनलचे मालक या ठिकाणी पुढे जाऊन शूटिंग चालू आहे त्यांची.
मित्रांनो, खरी वारी, आनंदवारी, आषाढी वारी काय असते ते तुम्हाला दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
चला सर्वजण, गणेश महाराज पप्पा बाजार बसवा,
सर्वजण दाखवतात, पण मला असं वाटतं एक छोट्या गावातून एक छोटी दिंडी, ते भाविक भक्त कसे आपला सगळा प्रपंचाचा विसर ठेवून पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात.
करा दोन दोनच्या लाईनी करा, करा सर्व सर्व सर्वजण दोन दोनच्या लाईनी करा, जेणेकरून युट्यूबला आपल्याला सातत्याने ते पाहता येणार आहे.
आणि एक छोटंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपले भरपूर सबस्क्रायबर आहेत, सगळे शेतकरी वर्गातले आहेत.
झेंडेकरांनी अत्यंत सुंदर लाईन केली.
मला असं वाटतं दिंडी का करावी तेही पुढं सांगण्यात आलेलं आहे महाराजाच्या स्वच्छ वाणीतून, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
आजूबाजूला उभा राहिलेले सर्व पुरुष मंडळी वारकरी सर्वांना विनंती, आपल्या लाईनीमध्ये आपण का उभं राहायचं, जेणेकरून आपले माणसं आपल्याला ओळखले पाहिजेत.
तर मित्रांनो, दिंडीची शिस्त काय असावी, तेच लोक जे लोक गावात असतात, जे गावी असतात, कार्यक्रम होतात, सगळं होतं, त्याच्यामध्ये शिस्त कशी असावी ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ओळख्यामध्ये कोणी कोणी तुम्हाला विचारणार नाही. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
चला
सालाबाद प्रमाणे आषाढी वारी पायी पालखी दिंडी सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहामध्ये साजरा होत आहे. आपण आपल्या पंचक्रोशीतून चिखली, घुटेवाडी, मुंगसगाव, खंडाळा आणि आपल्या परिसरामधून आपण जो काय हा दिंडी सोहळा आनंदाश्रम स्वामी महाराजांच्या नावे आणतो, त्या दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वारकरी सहभागी झालेले आहेत. मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी ज्ञानोबा तुकाराम महाराजांच्या जय घोषामध्ये हा दिंडी सोहळा चालू आहे. दिंडी सोहळ्यामध्ये तरुणांची संख्या सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महाराष्ट्रातील जी जनता आहे ती वारकरी संप्रदायाकडे अत्यंत प्रेमाने पाहत असून सर्व प्रकारचं सहकार्य हे महाराष्ट्रभर वारकरी संप्रदायाला आणि वारकऱ्यांना लाभत आहे.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
दिंडी दुपारचं जेवण करून पुढच्या मुक्कामाच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. मोठ्या भजनाच्या नादात आणि गाजत वाजत दिंडी निघालेली मोठ्या आनंदोत्सवामध्ये. आणि आता ते मला वाटते पाच साडेपाच वाजेपर्यंत पोहोचेल. बघा, फार आनंद असा यांच्या चेहऱ्यावर दिसतोय मित्रांनो.
ज्ञानोबा तुकाराम,
दिंडी रस्त्याने चालतानाची शिस्त बघा किती सुंदर आहे. कोणालाही त्रास न होता दिंडी पुढे मार्गस्थ चा- चालू असते. मित्रांनो, बावड्याजवळ तुफान असा जाम लागलाय. तीन साडेतीन तास झाले, अजून पुढेही जवळजवळ दोन तीन किलोमीटरपर्यंत तसंच आहे. पाठीमागेही तीच परिस्थिती आहे. भयानक गर्दी, चार पाच लाईन लागल्यात गाड्यांच्या आणि परेशान झालो एकदम. बघू आता किती वेळ लागतोय. मित्रांनो, परेशानी झेलून इथपर्यंत पोहोचलोय आणि आता चाललेलो आहे चंद्रभागेत स्नान करण्यासाठी आणि तिथून पुढे दर्शन घेऊयात.
मित्रांनो, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये स्नान झाले आणि आता दर्शन घ्यायचे. रात्रीचे वाजले नऊ, टाईम भरपूर झाला कारण अकलूजच्या आणि बावड्याच्या मध्ये मोठा जाम लागला होता. आम्हाला आपले मित्र सचिनदादा घोगरे यांनी बावड्यातून थोडा वेगळा मार्ग दाखवून आम्हाला लवकर पोहोचवण्याचं काम केलं. नाही तर आम्ही बारा वाजेपर्यंत मला वाटते त्याच भागामध्ये राहिलो असतो आणि सगळे परेशान. अडीच तीन साडेतीन तास जवळजवळ जाम होता. त्याच्यातून आल्यानंतर पाऊस चालू झाला, भरपूर परेशानी, सगळ्यांना भुका लागल्या आणि मग धावपळ करून बावड्यापर्यंत पोहोचलो. बावड्यातून सचिन दादाने आम्हाला रस्ता दाखवला, त्याच्याबद्दल सचिन दादाचा मनापासून आ म्हणजे आभार मानतो. कारण या पा आपल्या सबस्क्रायबरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी येतं, कारण त्यांचं प्रेम भरभरून मिळतं कुठे गेल्यावर बी. त्यांनी चहा पाणी सगळं आम्हाला सेवा दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल चंद्रभागा नदी आणि त्याच्यामध्ये आमचं स्नान होऊन मंदिराच्या दिशेने जायचे. नामदेव पायरीवर दर्शन घेऊ, कारण दर्शनाला मोठी बारी लागलेली आहे.
चला, ईश्वर कृपेने ज्यावेळेस आतमध्ये बारी लागून दर्शन होईल तो भाग वेगळा आहे, कारण या दिवसामध्ये दर्शन होणं भा फार कठीण आहे आणि मुलं बाळा असल्यामुळं थोडं काय होतं, ते बी दगदग झालेली असते. आणि त्याच्यानंतर दर्शन घेऊन रातोरात मला वाटते कधी पोहोचू माहीत नाही, पण दुपारी दिंडीत आम्ही मार्ग म्हणजे मार्गस्थ झालो, थोडा वेळ चाललो, आनंद घेतला दिंडीचा. मला वाटतं मित्रांनो भरपूर आनंद येतो दिंडीमध्ये. तर आपण सगळं सर्वांनी मला वाटतं आयुष्यात एकदा, दोनदा, पाच वेळा, दहा वेळा दरवेळेस यावं अशी तुम्हाला विनंती करतो. रात्री नऊ वाजले तरी गर्दी कमी नाही आहे. पाठीमागे दिसते का तुम्हाला? भयान अशी गर्दी अजून आहे, भरपूर लोक येत आहेत, भक्त आणि भक्त स्नान करून दर्शनाच्या दिशेने जात आहेत. पाठीमागे भरपूर दिंड्यांची गर्दी, सगळं पाहता हे बघा गर्दी बॅक कॅमेऱ्यात घेतलंय आणि अजूनही लोक आंघोळ्या करतायत आणि पूजेसाठी जात आहेत वर दर्शन घेण्यासाठी. चला मित्रांनो, हा आनंदाचा सोहळा आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहून स्वतः अनुभवला, त्याच्यामुळे तो आनंद आहे तो फार वेगळा आहे. चला मित्रांनो, तुम्ही पण या आणि या आनंदात सहभागी व्हा.
स्नान वगैरे उरकून आता आपण नामदेव पायरीकडे चाललेलो आहे. गर्दी पाहता आतमध्ये बारीला लागून दर्शन काही होणार नाही, पण प्रयत्न करू, जर नाही झालं तर नामदेव पायरीवरूनच दर्शन घेऊ आणि घराच्या दिशेने निघू. मित्रांनो, आता व्हिडिओ आपण याच्यानंतर संपवणार आहोत. भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद, नमस्कार.